खडखडाट आहे, कसं पाहता याच्याकडे?
आता काय आणतील कुठून तरी, कारण ऑलरेडी आठ लाख कोटीचं कर्ज आहेच आपल्या राज्यावरती, बरोबर आहे. योजना जाहीर करणं आणि ती अंमलात येणं यातनं जमीन आसमानाचा फरक असतो. There is a distance between cup and lip. आपण जेव्हा चहा पितो ना तेव्हा चहा ओतणं आणि चहा पिणं, योजना होते ना, इलेक्शन तोंडावरती आहे, आपण सगळेच थांबू. किती लाडक्या बहिणींना मिळत आहेत आणि किती लाडक्या भावांना दहा हजार रुपये मिळत आहेत हे आपण सगळेच बघू. त्याची कागदपत्रावर काय गोंधळ होतोय आणि हे लगेच इम्प्लिमेंटेशन होणार नाही आहे. आपण पत्रकार अभ्यासू आहात, इथे मी संपूर्ण सविस्तर उत्तर देत नाही. त्याला किती स्क्रुटिनी आहे ते होईपर्यंत विधानसभा संपलेल्या असतील.
मग मताची बेगमी करण्यासाठी ही योजना आहे?
तुम्हाला काय वेगळं वाटतं?
मी तुम्हाला विचारतो.
मी तेच सांगितलं. नक्कीच ना, ही योजना आत्ताच कशी येऊ शकते, ही योजना आत्ताच कशी येऊ शकते? आणि हे जर असेल तर ओके, त्याचं संपूर्ण अनालिसिस द्या की हे आमच्याकडे फंड्स आहेत.
या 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 योजनेवर मनसेची भूमिका काय?
मला वाटतं मी मांडली. कुठल्या लाडक्या बहिणीला किती हजार रुपये मिळत आहेत आणि कुठल्या लाडक्या भावाला किती दहा हजार रुपये मिळत आहेत आणि वेगवेगळ्या ते बघू आपण, त्याचे क्रायटेरियाज काय आहेत, त्याच्यामध्ये काय काय देणार आहेत हे आपण बघू. ही टीका नाही आहे सर, हे आमचे प्रश्न आहेत, समजून घ्या. तुम्ही राज्यकर्ते आहात ना, मग राज्यातील लोकांचं भलं करा, ही आम्हाला राजसाहेबांची शिकवणूक आहे. चांगलं केलं तर कौतुक करू, चुकीचे वागलात, खोटी आश्वासन दिली तर शंभर टक्के टीका करणार. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणार, जे चुकीचं आहे त्याच्यावर टीका करणार. नुसती खोटी आंदोलन किंवा खोटी घोषणा आम्ही करणार नाही.
धन्यवाद.
मुंबई गोवा हायवेवर जे काही निकृष्ट बांधकाम झालेले आहेत, म्हणजे आता जलपुरी नदीवरील पुलाचा ते बघितलात तुम्ही, दोन वेळा झालेला आहे प्रकार.
हम्म. हम्म.
परशुराम घाटात बादुशी नाक्यात ब्रिज कोसळला.
हम्म.
तर या विरोधात कधी मनसेने वेळोवेळी आवाज कधी उठवला आहे का किंवा कठोर भूमिका काय घेतली आहे नेमकी?
मला वाटतं मला वाटतं तुम्ही जर पाहिलं असेल तर अमितजींच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर सन्मान्य राजसाहेब ठाकरे सुद्धा एका ठिकाणी आले होते, आम्ही सर्वांनी एक मोर्चा काढला होता.
अटक केली आहे.
आणि कसं होतं, मनसे सत्तेत नसताना मनसे सगळे सगळ्या प्रकारच्या गोष्टींवरती आवाज उठवते. परंतु माझी तुम्हाला विनंती आहे की जे सत्तेत आहेत, जे वर्षानुवर्ष सत्तेत आहेत आणि ज्यांच्यामुळे, ज्यांच्या नाकर्तेपणामुळे हा गोवा हायवे पूर्ण झालेला नाही आहे, त्यांना कडक प्रश्न विचारा. आणि आम्ही तर नक्की ह्याच्यापुढे तुम्हाला दिसेल, ह्याच्यापुढे कॉन्ट्रॅक्टरला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातील ते मनसे स्टाईलनीच विचारले जातील,
नाही नाही साहेब, हे आम्हाला आम्हाला हेही कल्पना आहे, मुंबई गोवा महामार्गासाठी वैभवजीला दीड महिना जेलामध्ये राहावं लागलं होतं, ला लागलं होतं तरीसुद्धा साहेब त्यांचे काय त्यांच्यात काही सुधारणा होत नाही आहे.
बरोबर आहे ना? आता जर माझ्या पक्षाचा सरचिटणीस,
त्यासाठी नवीन मनसे काय त्यांच्या विरोधात भूमिका घेणार का?
आता काय असतं, साहेबांचं एक वाक्य आहे राजसाहेबांचं, आधी हात जोडून, आता हात जोडून सुद्धा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसतील त्याच्यापुढे त्यांना ज्या भाषेत कळायचं आहे त्या भाषेत ह्याच्यापुढे महाराष्ट्र सैनिक सम-, समजावेल त्यांना, कारण ही त्यांची स्वतःच्या वडिलोपार्जित मालमत्ता नाही आहे. हा विषय कोकणी जनतेचा आहे, लक्षात ठेवा. हा विषय कोकणी जनतेचा आहे, कोकणी लोकांचा आहे. माणूस उद्या माझ्या घरातला गेला, माझे वडील गेले, माझी आई गेली, माझा भाऊ गेला, माझी बायको गेली, माझा मुलगा गेला, तर मी कुठे जायचं?
ह्यांना लाजा नाही वाटत? आपण सतरा वर्ष ह्याच विषयावर बोलतोय. अहो, जी लोक हजारोनी लोक गेली, हे तुम्ही कुठे फेडणार आहात? हे कुठे भरून काढणार आहात तुम्ही सगळेजण? आणि का कोकणी जनता मुंबईला कामाला जाते? का तुम्ही त्यांना इथे रोजगार उत्पन्न करून देत नाही? कशासाठी या गोष्टी घडतायत? राग कसा येत नाही कोकणी जनतेला की मला घर अख्खं मंडणगड नव्वद टक्के रिकाम आहे. इकडचे सगळे तरुण पदाधिकारी सांगतात साहेब इथे बेरोजगार आहे. इकडच्या कंपन्या दुसऱ्या लोकांना परप्रांतीयांना देतात. ह्याच्या पुढे स्थानिकांनाच न्याय द्यायला लागेल, कोकणचाच विकास करायला लागेल. आणि माझी कोकणी जनतेला विनंती आहे, जो आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही चान्स दिलात ना, एकदा राज साहेबांच्या महाराष्ट्र निर्माण सेनेला एकदा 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 मागे उभे राहता अगदीनी, आणि जर नाही आमच्याकडनं काही नाही झालं तर परत कधी उभे राहू नका, परंतु एकदा एकदा तर विश्वासाने मागे उभे राहा. बघा तुम्हाला लोकांनी काय केलं, हाल अपेक्षा झाल्यात तुमच्या. पर्यटन नाही, काही नाही, ग्रामीण रुग्णालय नाही, शाळा नाही, कुठेच काही नाहीये. मला असा एक तालुका दाखवा नऊपैकी ज्या ठिकाणी सगळं सुजलाम सुफलाम आहे. मग हे करतायत का राज्यकर्ते? नुसती आश्वासनं, नुसत्या घोषणा, आणि आम्ही काय ऐकून घ्यायच्या? कोकणी जनता सहनशील आहे आणि पूर्व पुण्यावरती मतं नाही मागायची याच्या पुढे. ह्याच्या ह्याच्या पुढे वर्तमानावरती आणि भविष्यात काय करणार आहे ह्याच्यावर मतं मागा.
या ठिकाणी साहेब, सत्ताधाऱ्यांवर तुम्ही बोललात, विरोधकही तेवढे जबाबदार तुम्हाला वाटत नाही?
मी बोललोय सत्ताधारी आणि विरोधक
किंवा तिथले ज्या ठिकाणी गुहागरचा तुम्ही विशेष करून उल्लेख केलात, स्थानिक आमदाराविषयी तुमचं मत काय?
नाही नाही मी गुहागर असं नाही, मी रत्नागिरी जिल्हा पाची.
आज आपण आज आपण.
हे बघा, आमच्या दृष्टीने महाराष्ट्र सुजलाम सुफलाम झाला पाहिजे. महाराष्ट्राचा शेतकरी हा जीन्स आणि टी शर्ट घालतो याचा अर्थ काय आहे की त्याच्या खिशात पैसे आले पाहिजेत. मग त्यात रत्नागिरी आलं, चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळं आलं. ह्या जिल्ह्याची जबाबदारी जर आमच्याकडे आहे तर पाचही ठिकाणी जे कोणी आहेत त्यांनी लोकांकरता काम केलं पाहिजे. मनसेला कसं अडवता येईल, मनसेवर टीका कशी करता येईल, त्यांना कुठल्या प्रकारे गुंतवता येईल ह्याचा नका विचार करू. त्या कोकणी जनतेचा विचार करा, त्यांना गृहीत नका धरू. ती जर कोकणी जनता फिरली ना एकदा तुमच्या विरोधात, मग नुसत्या टीका करत बसायला लागेल आणि ते यावेळेला होणार आहे. ते राजसाहेबांच्या मागे उभे राहणार आहेत. माझं वाक्य आज लक्षात ठेवा.